जय भीम मित्रांनो. मित्रांनो, काँग्रेस पार्टी बाबासाहेबाला पूर्णपणे स्वीकारत नाही. त्याचं कारण काय आहे की त्यांच्याकडे त्यांना वाटतं की आमच्याकडे गांधीजी आहेत, आमच्याकडे नेहरूजी आहेत, आम्ही बाबासाहेबाला मानलं तर मग ह्या दोघांचं नामोनिशान मिटून जाईल. पण चूक, जे त्यांनी कार्य केलं ना ते त्यास ते ते अबाधित राहतं. पण तुम्ही काय करता काँग्रेसवाले की जे बाबासाहेबांनी कार्य केले ना ते तुम्हाला म्हणून दाखवू वाटत नाही, सांगू वाटत नाही तुम्हाला. खऱ्याला खरं म्हणायचं हो, सत्य स्वीकार करायचं. तुम्ही उगाच बाबासाहेबांनी जे कार्य केलं त्याचं सगळे श्रेय तुम्ही गांधीजींना देसाल, नेहरूजींना देसाल, तर हे चुकीचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला आता डायरेक्ट आरपारची ग तुमच्यावर वेळ आली, आता तुमचं अस्तित्व टिकवण्याची वेळ आली, त्यावेळेस तुम्ही गांधीजी नाही म्हणत, आता नेहरूजी पण नाही म्हणत, जय भीम जय भीम I am Ambedkar. संसद भवनाबाहेर निळे कपडे घालून निदर्शनं. आता आता म्हणा ना तुम्ही गांधीजी, गांधी की जय, नेहरू की जय. कारण ह्या दोन नावा नावं घेऊन पण नाही ना तुमची जी लढाई आहे ना अस्तित्व टिकव टिकवण्याची, ती तुम्ही जिंकू नाही शकत. पण तुम्ही फक्त जय भीम नाव घेतलं ना तर तुम्ही ना या लढाईमध्ये पण तुम्ही ना असं मजबूतीनं रा उभं राहा राहसाल आणि जिंकूनही असाल, ही तुम्हाला पण चांगली खात्री आहे, है ना. अन्यायावर मात करणं म्हणजे जय भीम, असत्याचा सर्वनाश करणं म्हणजे जय भीम. चला, आज मजबुरीमध्ये का होईना तुम्ही जय भीम म्हणत आहात. हे परिवर्तन तुमचं बघून आम्हाला आनंद झाला. हे परिवर्तन असंच होत राहो तुमच्यामध्ये. आज तुम्ही आलात परिवर्तनाकडे, उद्या तुमचा मित्रपक्ष, तर मित्रच म्हणावं लागेल तुमच्याच विचारधारेचा म्हणल्यावर, भाजप पण येईल ही अपेक्षा करतो आम्ही. आणि आदरपूर्वक, सन्मानाने आणि प्रामाणिकपणे बाबासाहेबच या देशाचे खरे नायक आहेत, महानायक आहेत, राष्ट्रपिता आहेत, हे स्वीकारावं लागेल तुम्हाला. आणि तो दिवस उजडेल एक दिवस, एवढी खात्री आहे आम्हाला. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, हे जर मी बोललो तुम्हाला पटलं असेल, काही वि काही लोक म्हणजे वेगवेगळ्या विचाराचे असतात, कुणाला वाटतं खरं वाटतं, कुणाला वाटतं नाही वेगळं आहे, काही भूमिका असते, विचार प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही माझ्याकडूनही बोलण्यामध्ये काही गफलत झाली असेल तर तेही मला सुचवा.
अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात आपण परत एकदा. तोपर्यंत रजा घेतो. जय भीम.